मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज थोडा आगळा वेगळा विषय आहे बेरोजगारांसाठी. जे आता बरेच काही आपण गावामध्ये बघतोय, आपल्या आसपास बघतोय की नोकरीसाठी बरेच आपले युवक जे शेतकरींचे मुलं आहेत समजा, जे आपले बांधव आहेत, काही बरेच नोकरीसाठी इकडं तिकडं फिरतायत, जॉबसाठी फिरतायत, पण जॉब लागत नाही, नोकरी लागत नाही. तर अशांसाठी आपला चांगला सल्ला असणार आहे आजचा, <clears throat> जेणेकरून ते एक कमी भांडवल गुंतवणूक करून, कमी पैसा गुंतवणूक करून त्याच्यामधून चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकतो. अशावरती आपला आजचा व्हिडिओ असणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आजच्या विषयाला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, विषय कसा झालेला आहे आजकाल दिवसेंदिवस कोणाला वाटतं मला जॉब करायचा, मला नोकरी करायची, पण एवढं सोपं नाही आहे जॉब नोकरी मिळणं पण. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्याकडे जर भांडवल बजेट कमी असेल, पैसा कमी असेल, आज जॉब करायचं म्हणलं तर कुठंतरी नोकरीला लागायचं म्हणलं तर आपल्याला चार पाच लाख रुपये मोजावं लागते, पाच दहा लाख रुपये. त्याच्यापेक्षा मित्रांनो लाख रुपयामध्ये व्यवसाय सुरू करून त्याच्यामध्ये चांगल्यापैकी इन्कम घेण्याचा व्यवसाय म्हणजे फक्त शेळीपालन आहे. त्याच्यामधून तुम्ही एक लाख रुपये जरी गुंतवणूक केली तर वर्ष दोन वर्षामध्ये तुम्हाला त्याच्यापासून चांगला प्रॉफिट मिळू शकतो, चांगला इन्कम मिळू शकतो. जेणेकरून स्वतः मालक बनून तुम्ही व्यवसाय स्वतःच्या शेतीमध्ये स्वतः करू शकता. तुम्हाला एक एकर जरी शेती असेल तर त्याच्यावरती पण तुम्ही चांगल्यापैकी हा व्यवसाय सुरू करू शकता मित्रांनो. फक्त कसं आहे माहिती आहे का, याच्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि लेंडी झाडण्याची ताकद आपल्यामध्ये म्हणजे लाज नाही पाहिजे. फक्त हा व्यवसाय असा आहे मित्रांनो, याला लोकांना खालच्या पातळीवर घातलेला आहे, पण सर्वोच्च व्यवसाय जर म्हणलं तर शेळीपालन आहे. आज याला म्हणजे तुच्छ मानलं जातं, पण विचार करा मित्रांनो, ह्या शेळीपालनामधून आज लाखो रुपये महिना आपले शेळीपालक मित्र घेत आहेत. असे बरेच काही उदाहरणं आहेत, रिअलमध्ये आहे. यूट्यूबवर तुम्हाला खोटं वाटत असेल पण खरोखर असे काही शेळीपालक आहेत की जे महिन्याला लाख रुपये त्याच्यामधून इन्कम घेतात. आणि खरोखर आहे मित्रांनो, शेळीपालन जर चांगले नियोजन करून जर केलं तर शेळीपालनामध्ये भरपूर काही नफा पण आहे. आणि कमी भांडवलामध्ये, कमी पैशामध्ये सुरू होणारा व्यवसाय जर म्हणलं तर फक्त शेळीपालन आहे. तुम्ही दहा वीस हजार रुपयापासून, दहा ते वीस हजार रुपयापासून शेळीपालन सुरू करून दोन तीन वर्षाला चांगल्या पैकी त्याच्यामधून इन्कम घेऊ शकता. असा हा व्यवसाय आहे मित्रांनो. तर माझं म्हणणं काय आहे की जे समजा आता बघतायत की नोकरी जॉबसाठी दिसतं, तर त्यांनी एकच विश विचार करायचा मित्रांनो, आपल्याला नोकरी जॉब जरी कोणता जरी जॉब करायचं म्हणलं तिथं चार पाच लाख रुपये आपल्याला डोनेशन भरावं लागतं. आणि तेवढंच जर तुम्ही लाखभर रुपये या शेळी पालनामध्ये, शेळ्यांमध्ये गुंतवणूक जर केली तर दोन वर्षामध्ये तुम्हाला तिथून दहा ते पंधरा हजार रुपये महिना, मी कमी सांगून राहिलो तुम्हाला, दहा ते पंधरा हजार रुपये महिना तुम्हाला कंपल्सरी सुरू होतो. फक्त कष्ट करणं ही आपल्याला गरज आहे. आणि मित्रांनो, जसं तुम्ही जॉबला जासाल तुम्हाला जॉब बा बारा तास कंपल्सरी करावं लागेल. इथं तसं नाही, तुम्ही दोन तास चार तास तुमच्या हिशोबानं जसा वेळ द्यासान तसा याच्यामधून तुम्ही इन्कम चांगल्यापैकी घेऊ शकता मित्रांनो. कारण की बरेच काही उदाहरणं आहेत आपल्या शेळी पालकांची. मित्रांनो, आपण पण असाच छोटासा शेळीपालन करत आहोत. जवळपास आपल्याला पाच वर्ष झाले आपण शेळीपालन करतोय. याच्यामध्ये फक्त तुम्ही माणसां तुमचं शेळ्या तर जेवढ्या तेवढ्या आहेत, पण आता कसं असतं याच्यामध्ये सगळं आपलं कुटुंब भागवणं आणि आपल्याला शेती कमी असल्यामुळे, एक एकर शेती असल्यामुळं आपण याच्यातच सगळा उदरनिर्वाह करतोय मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याकडून तुम्हाला जास्त इन्कम दिसत नाही, पण खरोखर जर चांगल्यापैकी चांगलं नियोजन करून जर केलं तर याच्यामधून लाख रुपये महिना आपण शंभर टक्के घेऊ शकतो. फक्त नियोजन चांगलं पाहिजे, चिकाटी पाहिजे, त्याच्यात मेहनत आपली पाहिजे. मेहनत म्हणजे मेहनत आपल्याला जास्त करायची गरज नाही, फक्त यांचं नियोजन, यांचं चाऱ्याचे नियोजन, खुराकाचं नियोजन, यांचं तो परत काही दुखत असलं, समजा बिमार असली शेळी, त्याचं नियोजन लावायचं. असं फक्त एवढं नियोजन जर तुम्ही केलं मित्रांनो तर शेळीपालन खूप चांगलं आहे. आणि बरेच काही आपले उदाहरणं आहेत की याच्यामधून बरेच काही लोकांनी पन्नास पन्नास साठ साठ लाख रुपये, कोटी रुपयापर्यंत शेळीपालनामधून इन्कम केलेला आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, शेळीपालन हे जेवढं हलक्यात समजतायत लोक तेवढं हलक्यात नाही आहे. याच्यामध्ये चांगल्यापैकी इन्कम भेटतं आहे. कारण की असे आता बघा, कारण की याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, सहा महिन्यामध्ये एका वर्षामध्ये दामदुप्पट होणार आहे. म्हणजे <clears throat> आपण जर गुंतवणूक केली, दहा हजार रुपये गुंतवणूक केली तर एका वर्षामध्ये याच्यात वीस हजार रुपये तीस हजार रुपये होऊ शकतात. डबल जरी म्हणलं तर डबल धरा तुम्ही, एका वर्षामध्ये वीस हजार रुपये, दहा हजाराचे वीस हजार रुपये होतात. असा व्यवसाय किंवा कोणताही अशी बँक नाही की तिथं एका वर्षामध्ये तुमची रक्कम ही दामदुप्पट तुम्हाला भेटेल. फक्त ही शेळी पालनामध्ये एवढं इन्कम भेटतं आहे मित्रांनो. फक्त कष्ट करणं हे आपल्या हातामध्ये आहे. बघा आता आपलं हे आता एक दीड महिन्यांच्या अगोदरच शेळ्या वेलेल्या आहेत आणि बकरं बघा किती सुंदर आहेत. आता हे बकरं अजून दोन दोन महिने सांभाळले की पाच पाच हजार रुपयाला, पाच पाच सहा सहा हजार रुपयामध्ये म्हणजे चार पाच महिन्याचं बोकड तुमचं पाच हजार पाच सहा हजार रुपये तुम्हाला देऊन जातं आहे. म्हणजे विचार करा तुम्ही जर एक पा बारा ते पंधरा हजार रुपयामध्ये जर शेळी घेतली आणि ती जर सहा महिने पि दोन बकराची शेळी घेतली, ती सहा महिने सांभाळली, तिचे बकरं तुम्हाला पंधरा हजार रुपये देऊन जातात.
आणि दिवसेंदिवस बघा मित्रांनो तुम्ही मटणाचे भाव वाढत चाललेले आहेत. आज बोकडाचं मटण जर म्हणलं तर सातशे साडेसातशे आठशे रुपयापर्यंत याचा रेट आहे मित्रांनो किलो. तर असा सातशे आठशे रुपये किलो जाणारा आपला शेतीचा माल पण नाही कोणता, आणि दुसरा कोणताही माल जर म्हणलं तर एवढा भाव कुठंच नाही मित्रांनो. फक्त हा बोकडाच्या मटणाला भाव आहे, त्याच्यामुळं दिवसेंदिवस त्याची वाढत चाललेली आहे. याचे भाव भविष्यामध्ये कधीच कमी होणार नाही, हे दिवसेंदिवस वाढत चालणार आहेत. त्याच्यामुळं एकमेव व्यवसाय जर म्हणलं तर सर्वात सोपा आणि सर्व सर्वात कमी भांडवलावाला व्यवसाय जर म्हणलं तर शेळीपालन आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपले जे काही मित्रमंडळी असतील शे शेतकरी बांधवांची, त्यांनी शेळीपालन करण्यासाठी कमी खर्चामध्ये हा व्यवसाय नक्कीच निवडायला पाहिजे, कारण की याच्यामध्ये इन्कम पण चांगलं आहे आणि गुंतवणूक पण खूप कमी आहे. अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करून स करून चांगलं इन्कम घेऊ शकता. कसं कसं आहे मित्रांनो, कोणताही व्यवसाय करायचं म्हणलं तर जिद्द, चिकाटी आणि मेहनत ही खूप महत्त्वाची असते. जर तुम्ही मेहनत चांगली केली, जिद्द चिकाटी जर ठेवली तर कोणत्याही व्यवसायामध्ये तुम्हाला चांगल्यापैकी यश मिळू शकतं. फक्त मेहनत मेहनत हा शब्द इतका अवघड आहे, म्हणजे सोपा आहे, फक्त मेहनत करणं ही अवघड आहे. फक्त ज्याला मेहनत करायची समजलं तो व्यक्ती कधीच याच्यामध्ये फेल होऊ शकत नाही, नापास होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मेहनत करणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. याचे ह्या व्यवसायामध्ये मेहनत म्हणजे आपल्याला अशी जास्त मेहनत करायची गरज नाही, फक्त नियोजन चांगलं केलं आणि यांचं चाऱ्याचं खुराकाचं नियोजन जर चांगलं केलं तर काहीच अडचण नाही याच्यामध्ये. हा ह्या व्यवसायासारखा दुसरा सोपा कोणताही व्यवसाय नाही मित्रांनो. फक्त लेंडी झाडण्याची लाज नाही पाहिजे याच्यामध्ये. लाज जो धरेन त्याला हा व्यवसाय म्हणजे सक्सेस नाही होऊ शकत व्यवसायामध्ये. याच्यामध्ये लाज सोडून द्यावं लागते आपल्याला. लेंडी झाडणं, किसळ करणं हे सोडून द्यावं लागणार. लेंडी झाडावं लागेल आणि किसळ करणं म्हणजे असे किसळ नाही आली पाहिजे लेंड्याची याची की बाबा मी झाडू कसं, असं नाही. स्वतः नोकर बनून आपल्याला याच्यामध्ये काम करावं लागेल, तेव्हा आपण स्वतः मालक हा लखोपती पण होऊ शकतो, करोडपती पण होऊ शकतो. फक्त मेहनत करणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो थांबूया इथंच, आता भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.